अ, नमस्कार माझ्या कानगावातील नागरिकांनो, आपण तुम्हाला म्हटलंच होतं की सन दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान कानगावमध्ये ग्रामपंचायतमध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे जवळजवळ एक कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो कसा आपण अ, कायदेशीररीती अ, व्यवस्थितपणे पार पाडून अ, बाहेर आणला आहे. त्याचे आता अ, जवळजवळ तीन वर्ष पूर्ण होत आले आहे त्या गोष्टीला आणि ती केस आपली दीड वर्ष चालली. तर अ, त्यामधून काय निष्पन्न झाले व काही गोष्टी घडल्या या आपलं अ, जवळजवळ त्याचा अहवाल व त्या सर्व गोष्टी या मी अ, दिनांक एक अ, एक दोन हजार सव्वीसपासनं म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीस आपणापर्यंत उद्यापासून पोहोचवणार आहे. तर अ, सर्वांनी अ, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचावी, जेणेकरून गावातील सर्व नागरिकांना अ, ग्रामपंचायतमध्ये कसा कारभार चालतो हे आत्तापर्यंतच्या इतिहासात तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, पण आपण ते तुमच्यासमोर अ, मांडणार आहोत. धन्यवाद.